साहेब या या. अहो, तुमचं खरं आभार. रात्रभर तुम्ही हे केलं. वास्तविक महापालिका क- माझ्या अग्निशामकच्या म- म- हिनी चांगलं काम केलं. जेवढं आटोक्यात आणायचं तेवढं आणायचा प्रयत्न केला. पण माझी एक आयुक्त साहेब तुम्हाला विनंती आहे आणि त्या युनियन लिडरला पण माझी विनंती आहे, अशा लोकांना जर आता हे ह्याच्यावर मानधनवर काय आहेत वाटतं की ठोक मानधनवर आहे, त्यांना वास्तविक कायम करा पाहिजे. कोर्टाची ऑर्डर असली तर अशा गोष्टीमध्ये तुम्ही बघू नका. असे लोक जीवाच्यावर प्रेम करत असतात, जेव्हा आपण काम करत असतात, उद्या यांचं बरं वाईट काय झालं, हां, नुसतं चुक चुक चूक करणारे लई जण आहेत, त्यांना सिक्युरिटी कुठल्या आहे? मॅडम, माझी फुल तुम्हाला विनंती आहे. मी पण नगरसेवक होतो, स्टँडिंग चेअरमन होतो. चुकून परत मी निवडून आलो समजा तर येणारच मी निवडून, पण अशा लोकांना पहिले ड्रेनेज असून दे, ही लोक आहेत, ह्या लोकांना पहिले युनियन पण तुमचं काय करते, यांचं कर्तव्य आहे का नाही? हा, आज रात ह्याचं बरं वाईट काय झालं तर ह्याला जबाबदार कोण आहे? आज तुम्ही नुसतं चांगलं शाबाश गुड गुड म्हणणार आणि जाणार, पण यांचं पण बायका मुलांचा विचार करा आणि अशा गोष्टीला सॉफ्ट कॉर्नर ठेवा आणि अशा लोकांना कायम करायचा प्रयत्न करा. जो कोर्टाची ऑर्डर आहे म्हणा त्यांची, आणि किती दिवस वर्ष ती राबायला आली आहेत का? चुकीचं राबत नाही, चुकीचं असतं तर आम्ही म्हणलो नसतो. लक्षात ठेवा, आज आपणच त्या ठिकाणी असतो तर याचा विचार आम- आ- अधिकारी लोकांनी करायला पाहिजे. महापालिकेचे आयुक्त, उपायुक्त सगळ्यांनी, प्रशासनानं पण केलं, आमदार खासदारांनी केलं पाहिजे आणि अशा गोष्टीला पहिलं प्राधान्य दिलं पाहिजे. Vijay Salokhe-Sardar माजी नगरसेवक, माजी स्टेट, माझं हे मत आहे. आणि परत एकदा मी सगळ्या महापालिकेत आयुक्त यांचं सर्वांचं मी आता बॅडलं काय लक काय असून दे तिकडे, पण ही जी आज या यंत्रणा तुम्ही आटोक्यात आणली त्याबद्दल मी सर्व सगळ्यांचं मी परत एकदा आभार मानतो. पण ही लवकरात लवकर परत वस्तू उभारावी यासाठी आपण सगळ्यांनी मिळून प्रयत्न करावा असं म्हणतोय आणि अग्निशामक लोकांना पहिलं प्राधान्य द्या असं माझं मत आहे.